आमचा तिथं दलित वस्तीचा जिल्हा परिषदनं आमच्या वस्तीला कोड दिलेला आहे आणि हे कोडबरोबरच ते हे जे आमचं आंदोलन आहे, आज आम्ही ग्रामपंचायत, तहसीलदार, कलेक्टर साहेबांना वेळोवेळी पाठपुरावा करून त्याचं हे दिलेलं आहे. पण ह्यातनी आम्हाला कोणाला ग्रामपंचायतने जे ह्यांना नाहरकत दाखला किंवा जे ठराव दिलेला आहे तो आम्हाला कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेता किंवा आम्हाला त्याची पूर्वकल्पना न देता आमच्या पद न म्हणजे आम्हाला कसलीच त्याची जाणीव न होऊ देता त्यांनी मनमानी पद्धतीनं केलेला आहे. ह्या विरोधात आम्ही आक्रमक होऊन ग्रामसभा लावायचा आग्रह केला. त्यावेळेस आमच्या समाजातील महिला आणि पुरुष एकशे साठच्या आसपास लोकांनी तिथं ग्रामसभेत सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला. तरीसुद्धा त्यांनी आमची मागणी न ग्राह्य धरता गावातील ज्या लोकांचा त्या घटनेशी संबंध नाही असे ग्रामस्थ त्या ठिकाणी बोलवून आमच्या दलित, आता आमचा समाज आणि गाव याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. शेवटी गल्ली लहान असते, गाव मोठं असते. गावापुढं आमची गल्ली काय करू शकत नाही, तरी पण आमच्या गल्लीतला एकशे साठ लोक महिला आणि पुरुषांनी या ग्रामसभेत येऊन निषेध म्हणजे विरोध केला. तरी पण आमच्या त्या सत्ताधारी मंडळी आणि गावातल्या पुढाऱ्यांनी आमच्या मागणीची गांभीर्याने दखल न घेतल्यामुळं आम्ही त्या ग्रामसभेवर बहिष्कार टाकला आहे. आणि आज हे बहिष्कार टाकूनसुद्धा आमची दखल न घेत कोण घेत नसल्या कारणानं आज आम्ही दोन दिवस झाले या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहे आणि उद्या आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आम्ही आपल्या माध्यमातून या प्रशासनाला एकच विनंती करू इच्छितो की आम्ही कष्टकरी शेतमजूर आहे, आम्ही धनदांडगी लोक नाही आणि धनदांडग्यासमोर आमचा काही निभाव लागणार नाही. जर आमच्या मागणीला तुम्ही न्याय देणार नसाल तर उद्या आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. साहेब, आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही आमच्या विनंतीला उद्या मान नाही दिला तर आम्ही दोघं भाऊ उद्याच्याला भोसले गायकवाड आमच्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी आत्मदहन करून आमचा विषय संपवतो. शासनानं जो निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ द्या, एवढंच आमची आपल्याला विनंती आहे साहेब.